आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, आज आपण या ठिकाणी सैनिक कृतज्ञता सोहळा या अतिउत्कृष्ट अशा कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. खरं तर ही जी संकल्पना आहे सैनिक कृतज्ञता सोहळा, कारण प्रत्येकाच्या मनात कोणाबद्दल तरी कृतज्ञता असते, परंतु ती कृतज्ञता सीमेवर लढणाऱ्या सैनिकाबद्दल आपल्या मनात निर्माण होणं म्हणजे हे खरं तर एक देशभक्तीचंच प्रतीक आहे. म्हणजे प्रत्येकानं जरी सैनिक हा सीमेवर जाऊन सेवा करतोय, ती त्यांच्या मनात जी रुखरुख आहे की माझा भाऊ प्रत्येक सणाला किंवा कुठल्या उत्सवाला माझ्यापर्यंत येऊ शकत नाही, तर आपण त्या भावापर्यंत जाऊ शकत नाही, तर किमान जे भाऊ त्याच्यासारखेच इतर सीमेवर लढत आहेत त्यांच्या घरापर्यंत आपण पोहोचून आपल्या मनातली जी रुखरुख आहे तिचे एका समाधानात परिवर्तन करण्याचं जे पाऊल ज्ञानेश्वर खटिंग यांनी उचललं आहे, खरं तर हे खूप अभिमानास्पद आहे आणि सर्वांना प्रेरणा देणार आहे. कारण सैनिक आपल्याला माहिती आहे की सैनिक तिथं सीमेवर लढतायत, तिथं रक्षण करतायत, म्हणून आज आपण या ठिकाणी उत्कृष्टपणे हा छानसा आपला इथं कार्यक्रम घेत आहोत. हे खरं तर त्यांचं खूप मोठं त्यासाठी योगदान आहे. आपण जे या ठिकाणी हा कार्यक्रम घेतोय, खरं तर अशा कार्यक्रम घेणारे थोडक्यात असं म्हणता येईल की ज्ञानेश्वर खटिंग अनंत कानेकरांच्या भाषेत असं सांगता येईल की जो स्वतःसाठी जगला तो मेला, जो दुसऱ्यासाठी जगला तो खऱ्या अर्थाने जगला. म्हणजे दुसऱ्यासाठी जर आपल्याला जगायचं असेल तर आपण काहीतरी समाजासाठी देणं असतं, समाजासाठी काहीतरी कृत्य करावं लागतं. जसे विंदा करंदीकर म्हणतात की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत राहावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत राहावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. देणाऱ्याचे हात घ्यायचे म्हणजे आपल्याला हात काढून घ्यायचे नाही आहेत, तर ते जो जो गुणधर्म आहे, जी देण्याची वृत्ती आहे, ती देण्याची वृत्ती आपण प्रत्येकानं घ्यावी. हा जो ज्ञानेश्वर खटिंग यांनी आज या ठिकाणी प्रोग्राम आयोजित केलेला आहे, अशाच प्रोग्रामाचं जे देणं आहे हे देणं आपण सर्वांनी घ्यावं. ही जी त्यांनी चालू केलेली चळवळ म्हणता येईल थोडक्यात आपल्याला, ही चळवळ आपल्या प्रत्येक गावामध्ये वळवळली पाहिजे. ज्यावेळेस ही चळवळ आपल्या प्रत्येक गावात वळवळली जाईल त्यावेळेस प्रत्येक सीमेवर जाणाऱ्या सैनिकाला खूप आनंद वाटेल, त्यात धैर्य येईल, प्रेरणा येईल. कारण ते ठिकाणी आता सरांनी सांगितलं की लडाखमध्ये -22 अंशामध्ये तो प्रत्यक्ष तिथं काम करतायत, लढा देत आहेत, म्हणून आज आपण या ठिकाणी आनंदानं जगत आहोत. तर सर्वांनी हे शेतकऱ्याचा पुत्र आहे, जिथं आपण म्हणतो की जय जवान आणि जय किसान, जे लाल बहादूर शास्त्री यांनी घोषणा दिली होती, तर त्या पद्धतीचं कृतीचं आपण सर्वांनी आपल्या जीवनात आचरण करावं. खरं तर आपण रोज प्रतिज्ञा म्हणतो, भारत माझा देश आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत. परंतु आज ज्ञानेश्वर खटिंग म्हटलं की मला जास्त बोलता येत नाही, पण तुमच्या बोलण्याची आवश्यकताच नाही, कारण तुमची कृती जेवढं बोलून दाखवते की प्रत्येक भारतीय माझा भाऊ आहे, प्रत्येक भारतीय माझे बांधव आहेत. म्हणजे त्यांना वाटलं की माझा भाऊ नसेल तर इतर सैनिक माझे जे बांधव आहेत, ही जी भावना आहे ही भावना प्रत्येकाने कृतीतून, म्हणजे फक्त बोलण्यापेक्षा ते आपण कृतीतून आचरणात आणता येईल, ते त्यांनी जसं आपल्याला दाखवून दिलं तसं सर्वांनी आपल्या जीवनात कृतीतून उतरावं, एवढीच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आयोजकांनी हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्यासाठी मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. यापुढे हा कार्यक्रम असाच पुढे चालू ठेवावा आम्हाला वेळोवेळी बोलवावं, आम्ही नेहमी आपल्या पद्धतीने त्यांना मदत करू, आपल्या कार्यक्रमात सहभागी होऊ. आज देखील या ठिकाणी मला त्यांनी बोलवलं, याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.